Ramram Mandali. मंडळी, आपल्याला M30चं एक सिमेंट बॅगसाठी site mix concrete बनवायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला साईटवर काय काय गोष्टी ह्या पाहाव्या लागतात त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे पुढे पाहतात ते आहे वेट बॅचिंग. म्हणजे काय असते तर साईटवर तुम्हाला एक कॉलम भरायचा असतो आहे, म्हणजे ज्यांची क्वालिटी ही अर्धा MQ किंवा 1 MQच्या जवळपास असते. तर असं कॉन्क्रीट आपण RMCच्या प्लांटून मागू शकत नाही, तर तुम्हाला साईटवर कॉन्क्रीट बनवता आलं पाहिजे, ह्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. ही तुम्हाला जी पुढं मशीन दिसते हे आहे वेट बॅचर. हे तर ह्याची सुरुवात कशी करायची असते, तर हे जे तुम्हाला चार भाग दिसतात, ह्या साईडला दोन आणि ह्या साईडला दोन, ह्यात सगळ्यात पहिले ट्यूब लेवलनी याला तुम्हाला लेवल करून घ्यावं लागेल. त्यानंतर सगळ्यात पहिलं काम, हे जे ॲग्रिगेट दिसते तुम्हाला, ॲग्रिगेट आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे ओलं आहे, तर त्याचं वजन वाढतं आहे. त्याच्यामुळे आपण काय करतो आहे, ॲग्रिगेट थोडं एक 4 ते 5 किलो आपण जास्त घेतो आहे त्यामध्ये. आणि तसेच ह्या वेट बॅचिंग जे दिसते ह्याच्यावरती तुम्हाला एक स्केल दिसत असतील दोन, एक इथे आणि एक ह्यात. तर ह्याच्यावर म्हणजे आपली जी रेग्युलर स्केल आहे त्याच्यानुसार 1 ते 100 आणि 1 ते 100 सेंटीमीटर असं त्याच्यावर मार्किंग असते. तसेच जर या वेट बॅचिंग मशीनचं जर तुम्हाला अजून दुसरे पार्ट पाहायचे असतील तर हा आहे, एकामध्ये क्रश सँड आणि एका ह्याच्यामध्ये ॲग्रिगेट, म्हणजे 10 ते 20 mm इतकं ॲग्रिगेट आपल्याला टाकावं लागतं. तर काय असते सुरुवात, तर सर्वात पहिले हे जे चार आहेत त्याला ट्यूब लेवल किंवा लेवल ट्यूब लावून आपल्याला ह्याला सगळ्याला एका म्हणजे परफेक्ट चारही बाजू त्याच्या असं एकदम परफेक्ट हॉरिझॉन्टल करून घ्यावं लागतात. त्यानंतर ह्या स्केल जे आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही एम सँड टाकणार आहे किंवा क्रश सँड टाकणार आहे त्याच्यावर आपल्याला हा सेट करून घ्यावा लागेल. त्यासाठी आपण 46वर याला सेट करतो आणि ज्याच्यामध्ये आपण ॲग्रिगेट टाकणार आहेत 10 ते 20 mmचे, तिथं आपण 57 kg, म्हणजे आपला M30चा जो M30 आहे, M30चं प्रोपोर्शन काय आहे आपलं 1:1.5:3, म्हणजे सिमेंट सँड ॲग्रिगेट असं ह्याचं प्रोपोर्शन आहे M30चं. तर सर्वात पहिले आणि त्यानंतर इथं एक साईडला ज्यामध्ये तुम्ही एम सँड टाकणार आहे, म्हणजेच सँड किंवा क्रश सँड टाकणार आहे, त्या बाजूला तुम्हाला 0.5 kgचा एक वेट ठेवावा लागेल आणि दुसऱ्या साईडला 1 kg इतकं वेट तुम्हाला ठेवून नंतर हे जे दिसतं आहे पुढं त्यामध्ये तोपर्यंत aggregate टाकावं लागेल आपल्याला, जोपर्यंत इथे ही लेवल जी दिसते ह्या लेवलला हे टॉप जात नाही तोपर्यंत त्याच्या हॉपरमध्ये, म्हणजे हे हॉपर आहे, ह्या हॉपरमध्ये तोपर्यंत तुम्हाला एम सँड आणि aggregate म्हणजे 10 mm to 20 mm आणि ह्यामध्ये क्रश सँड और सँड यामध्ये टाकावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल. आणि हे लेवल तुम्हाला हे जे लेवल आहे ही लेवल तुम्हाला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यामध्ये फिल करावं लागेल. आणि सोबत 10 kg fly ash आणि एक 50 kgची सिमेंट बॅग आणि 30 ml हे ॲडमिक्सचर हे सर्व मिक्स करून ह्याला तुम्ही ह्याच्यात टाकू शकता, जे काय मिलर आहे तुमचा. तर पाहू शकता ह्याच्यावर जी स्केल दिलेली आहे ह्या स्केलवर हे पहिलं जे आहे 46वर ह्याला सेट केले, म्हणजे ह्यामध्ये क्रश सँड किंवा सँड टाकतोय. आणि हे जे आहे 57वर केले, ज्यामध्ये तुम्ही हे टाकता aggregate 10 ते 20 mm वाले aggregate. परत हे जे तुम्ही पाहताय हे आहे weightbatching. ह्यावर तुम्हाला दिसून येते की हे स्केल, इथे एक स्केल आहे, ह्याच्यामध्ये एक अर्धा kgचा वेट आणि ह्याच्यामध्ये 1 kgचा वेट. आणि तसंच ह्यावर एक मार्किंग पण असते, तुम्हाला दिसून येईल इथं एक मार्किंग असते. ह्यामध्ये तुम्ही एम सँड आणि याच्यामध्ये एकामध्ये aggregate टाकून जिथं 46 म्हणजे यावर तुम्ही समजा लिमिट 46 ठेवले आणि ह्याच्यावर 57, तर हे जोपर्यंत इथपर्यंत येत नाही ह्याची लेवल तोपर्यंत त्याला भरून आपल्याला भरावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग होतं ते हे पाहू शकता. आणि हे आहे तुमचं मिक्सर. जेव्हा हे सर्व झाल्यानंतर ह्यामध्ये मिक्स करून तुम्ही, आणि मिक्स करताना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रोपोर्शन किती, तर पाण्याचं प्रोपोर्शन आहे 0.40 to 0.50, म्हणजे सिमेंट बॅगच्या जितकं सिमेंट आहे, म्हणजे वॉटर सिमेंट रेशो किती असणार. वॉटर सिमेंट रेशो समजा मी एक बॅग सिमेंटची माझी 50 kgची आहे, तर त्यासोबत वेदर कंडिशनवर आहे की तुम्ही 0.40 वापरणार की 0.50 वापरणार. जर पावसाळा असेल तर तुम्ही हे वापरा आणि उन्हाळा असेल तर 0.50. म्हणजे काय करायचं, सरळ सरळ वॉटर सिमेंट रेशो हे 50 kgची एक बॅग इंटू समजा पावसाळा आहे तर 0.40, याचं मल्टिप्लिकेशन करून म्हणजे जवळपास तुमचं 20 ते जवळपास किती पाणी येईल म्हणजे तर 20 ते 22 लिटर एका सिमेंट बॅगसाठी तुम्हाला पाणी लागेल आणि प्लस 300 ml ॲडमिक्सचर. परत अजून जर बोलायला गेलं आणि हे चेक करताना जर पाणी जर जास्त झालं तर सेग्रिगेशन हे दिसून येतं. त्याच्यामुळं काय होते तर हनी कॉम्बिंग, म्हणजे कालच आम्ही साईटवर एक कॉलम पडला का, कारण मेजर हनी कॉम्बिंग होतं तिथं, कारण पाणी जास्त टाकून त्यांनी बनवलं होतं. तर साईट मिक्स क्वांटिटीचं प्रोपोर्शन कसं आहे M30साठी, तर तुम्ही पाहू शकता की M30 प्रोपोर्शनसाठी तुम्हाला क्रश सँड ही 96 kg, पण आत्ता सध्या पावसाळा सुरू असल्यामुळं आम्ही त्याला 96 kg करतो आहे. आणि ॲग्रिगेट 10 mm आणि 20 mm 157, म्हणजेच जवळपास आम्ही 52 kg aggregate वापरायला पाहिजे होतं. तर पण आपण काय करतो आहे की पाण्याचं प्रमाण ॲग्रिगेटमध्ये जास्त असल्यामुळं त्याच्यामुळे प्रत्येकी 4 ते 5 kg आपण ॲग्रिगेट वाढवतो आहे, कारण की ॲग्रिगेट ओले आहेत. परत आणि त्याच्यामध्ये 10 mmचे जे आहेत ते 3 घमेला किंवा आपली टोपली आपल्या सोप्या भाषेत तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. तसेच फ्लाय ॲश जी आहे 10 kg पर सिमेंट बॅग, म्हणजे एक सिमेंट बॅग तुमची 50 kgची आहे आणि फ्लाय ॲश जी आहे ती 40 kgची आहे. तर तुम्ही जेव्हा 4 पोती सिमेंट टाकताय तेव्हा तुमचे एक फ्लाय ॲश जाते, म्हणजेच पूर्ण काय झालं तर एक सिमेंट बॅग त्यासोबत 10 kg fly ash plus 300 ml तुमचं जे काय ॲडमिक्सचर आहे ते, आणि 3 घमेला तुमचं 10 mmवाला टाकावं लागेल. फ्लाय ॲश तर झाली 10 kg आणि केमिकल ऑर ॲडमिक्सचर तुमचं 300 ml, हे सगळं मिक्स झाल्यानंतर आणि पाणी तुमचं 20 ते 22 litre. Water cement ratio तुम्हाला सांगितले 0.4 ऑर 0.5 कशाच्या प्रोपोर्शनमध्ये तर सिमेंट बॅग. सिमेंट बॅगचं वजन किती आहे? 50 kg into आता पावसाळा चालू असल्यामुळे 0.4, तरी जवळपास 20 ते 22पर्यंत लिटर पाणी तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, हे होती याबद्दलची माहिती. कसा व्हिडिओ वाटला नक्की आम्हाला कमेंटमधून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.